नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याची भाषा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी काही महिन्यापूर्वी केली होती. मात्र या घोषणेनंतर आता मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेतून माघार घेतली आहे. त्यानंतर बघा, त्याऐवजी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याची सूचना जरांगे पाटलांनी मराठा समाजांना केल्या आहेत. तसेच मराठा समाज अपक्ष उमेदवारी देणार नाही, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, असे आवाहन देखील जरांगे पाटलांनी मराठा समाजाला केले आहे. जरांगे पाटलांच्या या आव्हानानंतर महायुतीच्या सरकारचे टेन्शन वाढले आहे. त्यानंतर बघा, मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीत बोलत होते. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीवर आपल्या भूमिका स्पष्ट केली. राजकारणाच्या नादात मी माझी हात जात धरू देणार नाही, पण या आव्हानानंतर उमेदवार देता येणार नाही, अपक्ष उमेदवारही देता येणार नाही. मराठा समाजाने त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. कोणत्याही नेत्याच्या सभेला जायचे नाही. मी कुठेही प्रचाराला जाणार नाही. माझा कोणालाही पाठिंबा नाही. लोकसभेत कोणाला पाडायचे त्याला पाडा, असे थेट आवाहनच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले आहे. त्यानंतर बघा, तसेच सगळी सोयऱ्याची अंमलबजावणी झाली नाही तर आताच विधानसभेची तयारी करायची. आम्ही 112 पेक्षा अधिक विधानसभेच्या जागा लढणार आहोत, अशी घोषणा देखील जरांगे पाटलांनी केली. तुम्ही काहीच करत ना, आम्हाला राजकारणात ढकलत आहात, ही वेळ तुम्हीच माझ्यावर आणताय, असे जरांगे पाटील यावेळी म्हणाले.